भरपूर पुरण घातलेली आणि भरपूर टम्म फुगलेली पुरणपोळी ओठानं खाण्यासारखी मऊसूत सगळ्यांना आवडते. पण ही पुरणपोळी करताना बऱ्याच अडचणी येतात. पुरण व्यवस्थित शिजत नाही किंवा वाटताना खूप त्रास होतो आणि मऊसूतसुद्धा होत नाही आणि भाजते वेळेस बरेच वेळेस पोळी फुटतात. तर या सर्व चुका आपण कशा करतो, कुठे करतो, तर हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही इथे बघू शकता पुरण भरपूर भरलेले आहे तरीसुद्धा पुरणपोळी फुटलेली नाही आणि एकदम मऊसूत एकदम हातानं अलगद तुटत आहे. तर हीच अशीच पोळी सर्वांना खावीशी वाटते. तर आपण नेमकं चुका कुठं करतो, पुर पुरण कितपत शिजवायचं, ते कसं ओळखायचं, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथं पुरण घेतलेलं आहे अर्धा किलो, म्हणजे टिपणचा डब्बा असा अर्धा किलोचा माप असतो. तर मी अर्धा किलो पुरण घेतलेलं आहे. अर्धा किलो पु डाळीमध्ये कमीत कमी पंधरा ते वीस पोळ्या आरामात होतात. वर जी डाळ घेतलेली आहे एक्स्ट्राची ती मी येळवणीसाठी घेतलेली आहे. म्हणजे या डाळीमध्ये आपण आमटीसाठी आमटीसुद्धा करू करायची आहे. तर आमटीसाठी मी ती वर एक्स्ट्राची डाळ घेतलेली आहे. आता मी डाळ व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, कारण आपली विकत्रीची डाळ असल्यामुळे तिथं कलरचा वापर केलेला असतो, म्हणून मी ती डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलेलं होतं, ते पाणी उकळल्यानंतरच आपल्याला डाळ टाकायची आहे. पाणी उकळल्यानंतर डाळ टाकल्यानंतर चमच्याने त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ आपली खाली चिटकणार नाही. तुपाचा एक चमचा टाकून आपण कुकरला टोपण लावून सोडायचं. तीन ते चार शिट्ट्यामध्ये विकत्रीची डाळ लगेचच शिजते. जर तुमची आपल्या घरामध्ये बनवलेली डाळ असेल तर पाच किंवा सहा शिट्ट्या लागू शकतात. आणि जर तुम्हाला समजा पातेल्यामध्ये शिजवायची असेल तर पंचवीस ते तीस मिनिटं डाळ शिजायला लागते. तर डाळ आपली इथं शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्याच्यात थोडंसं पाणीसुद्धा राहिलेलं आहे, पाणी जास्तसुद्धा झालेलं नाही. मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. तर आपण जास्त एकदम डाळ गिजगासुद्धा करायची नाही, जर तसं केलं तर आपलं पुरण चिकटसुद्धा होऊ शकतं. म्हणून दा डाळ याच प्रमाणापर्यंत तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. डाळ आपण चाळणीमध्ये काढून घेऊया आणि खाली एक पातेलं ठेवायचं. ते पाणी जे येळवणीचं असतं ते पाणी आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे. खाली जे पाणी पडलेलं आहे ते पातेल्यामध्ये ते आपणाला आमटीसाठी वापरायचं आहे. तर डाळीमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित आपली चिकट होणार नाही. तर पाणी व्यवस्थित काढून आपणाला ह्या डाळीला आता वाटून घ्यायचं आहे. असंच जर डाळ वाटली तर आपणाला वाटायला खूप कमी वेळ लागतो. हीच ट्रिक आहे जी आपणाला पुरण वाटायला कमी वेळ कमी करणारी. तर ज्या आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली होती त्याच कुकरवर मी ही चाळणी ठेवून पुरणाची डाळ वाटत आहे. तर अशा पद्धतीने डाळ खूप लवकर वाटून होते आणि आपल्याला वेळसुद्धा खूप कमी लागतो. तर मी इथं पळीच्या साहाय्याने डाळ व्यवस्थित वाटून घेत आहे. तुम्हाला जर फुलपात्राने जमत असेल किंवा तांब्याने जमत असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा वाटू शकता. तर मला पळीनं खूप छान डाळ वाटायला येते म्हणून मी पळीनंच वाटत असते. तर इथं आपली डाळ व्यवस्थित पटकन वा वाटून होत आहे, कारण जर गूळ आणि साखर आपण अगोदर घातली तर पुरण वाटायला खूप वेळ लागतो आणि खूप चिकटसुद्धा होतं.
तर आता येळवणीसाठी जी मी डाळ एक्स्ट्राची टाकली होती ती डाळ मी वाटलेली बाजूला काढत आहे. जी डाळ आपण काढलेली आहे ते पाणी काढलेलं आहे त्या पाण्यामध्येही येळवणी टाकून सोडायची आहे, म्हणजे आपल्याला ही आमटीसाठी आपण ठेवणार आहोत. तर आपण आपण एक डब्याने डाळ घेतली होती त्याच डब्याने गूळ मापून घ्यायचा आहे, किसून घ्यायचा आहे आणि त्याच डब्याने आपल्याला गूळ टाकायचा आहे. किंवा जर तुम्ही साखर टाकत असाल तर तुम्ही ही साखरसुद्धा एवढीच घ्या. तर ज्या डब्याने मी डाळ घेतली आहे त्या डब्याने गूळ घेत आहे. आणि आता जर आता आपली ही ती खरी मेहनत आहे, कारण इथंच आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. इथं जर जरासुद्धा मागे पुढे पुरण झालं किंवा व्यवस्थित नाही शिजलं किंवा लगेच आपल्या तळाशी चिटकलं तर त्या कुकरच्या तळाशी चिटकलं तर कडवट असा पोळीला खाताना वास येऊ शकतो. म्हणून आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने ह्याला हलवत राहायचं आहे. म्हणजे पुरण बघा आपलं इथं किती छान शिजत आहे आणि शिजतसुद्धा आलेलं आहे. अशा जर पद्धतीनं तुम्ही केलात तर आपल्याला वाटायला खूप कमी वेळ लागतो आणि चटका देताना सुद्धा खूप कमी वेळ लागतो. आणि हलवताना आपल्याला थोडंसं हलगत हलवत राहायचं आहे आणि कुकरच्या तळाशी अजिबात चिटकू द्यायचं नाही. चटका दे घ्यायचं जे भांडं असतं ते जरा जाडमधून घ्या, म्हणजे आपलं पुरण ल खाली तळाशी चिटकणार नाही. तर पुरण कसं शिजलं ते समजण्यासाठी मी चमचा त्याच्यामध्ये उभा करून ठेवला होता. चमचा जर आपला असाच राहिला तर आपलं समजायचं की पुरण आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी जायफळ किसून घालत आहे आणि विलायची पावडरसुद्धा टाकणार आहे. तर पुरण आता विलायची पावडर टाकत आहे. आपलं पुरण खूप छान शिजलेलं आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि जायफळ आणि विलायची पावडर इथं व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पिठाचा गोळा व्यवस्थित दोन्ही हाताच्या साहाय्याने गोल गोल करून घ्यायचा आहे. मधला भाग खोल करून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण त्यात व्यवस्थित बसलं जाईल. पुरणाचा गोल गोळा करून आपण दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने पुरण आतमध्ये दाबून घ्यायचं आणि हळुवारपणे त्याचं तोंड वर आणून त्याचं दोन्ही तोंड चिटकवून घ्यायचं आहे. तोंड व्यवस्थित चिटकलं तरच पोळी आपली भाजताना फुटणार नाही किंवा लाटताना सुद्धा फुटणार नाही. हीच अशी ट्रिक खूप सोप्या पद्धतीनं अशाच पद्धतीनं बनवत जा. तुम्हाला जर असं जमत नसेल तर व्यवस्थित कणकीची गोल छोटीशी पुरी करा आणि त्यामध्ये पुरण ठेवून पूर्ण वर करून त्याचं मोदकासारखं तोंड बंद करून टाका. आता अलगद बेलण्याने म्हणजे अलगद हाताने व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची आहे. चहू बाजूने सारखी अलगद हाताने काटापर्यंत पोळी लाटायची आहे. पोळी लाटण्याची ह्या ट्रिकने जर तुम्ही केलात तर तुमची पोळी कुठेही फुटणार नाही. कधीही बेलणं फिरवताना एकदम अलगद हाताने आपल्याला बेलन फिरवायचं आहे. बेलनाला खूप जोरात जर बेलन फिरवलं तर पोळी आपली लाटतानाच फुटून जाईल. तर बघा इथं चहूकडून पोळी पुरणपोळी व्यवस्थित लाटून झालेली आहे. हळुवारपणे लाटून झाल्यानंतर अलगद हाताने आपल्याला तव्यावर पोळी टाकायची आहे. टाकताना एकदम सावकाश टाकून पोळी कुठेही फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गॅस आपल्याला मोठा करून नंतर साव स्लो करायचा आहे. आता अलगद हाताने पोळी उलटी करून त्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे.
पोळीला उल चमच्याने किंवा उलटण्याच्या साह्याने तेल लावून अलगद हाताने व्यवस्थित सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे. पोळी हळूहळू आपली फुगत आहे. तुम्ही जर अशाच पद्धतीनं पोळी केली तर पोळी आपली चांगली टम्म फुगेल आणि खायलासुद्धा खूप खमंग मऊसूत लागेल आणि आपणाला सगळेजण छान झाले अशी शाबासकीसुद्धा देतील. कसं आहे माहिती आहे का, सणादिवशी जर पोळीसुद्धा छान झाली आणि आपल्याला सगळ्यांनाच वाटतं आपला स्वयंपाकसुद्धा छान व्हावा, आपण तयारसुद्धा व्यवस्थित होऊन सगळी कामं व्यवस्थित झाली तर आपल्याला खूप आनंद होत असतो. आणि याच आनंदासाठी आपण ही ट्रिक वापरून व्यवस्थित स्वयंपाक पूर्ण व्यवस्थित करू शकतो. तुम्ही बघू शकता पोळी इथं खूप छान फुगलेली आहे. तर आत पुरण भरपूर भरलेलं आहे, वरून एकदम पातळ मऊसूत पोळी दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुद्धा ही पोळी तशीच मऊसूत राहणार आहे. हाताने मुटका केला तरी पोळी आपली चिरत नाही. तुम्ही बघू शकता एकदम मऊ आणि एकसारखी गोल, वरून पातळ, आतून भरपूर पुरण भरलेली पोळी सगळ्यांना आवडते. तर तुम्ही अशाच पद्धतीने पुरणपोळी करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तर तुम्ही नक्की अशाच पद्धतीने ट्राय करा आणि तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर.